सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवसापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. हा दिवस वर्षातील चार मुख्य मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ करतात. याच दिवशी श्रीराम नवरात्र व चैत्र नवरात्रास प्रारंभ होतो. म्हणून चैत्र नवरात्रापासून श्रीराम नवमीपर्यंत श्रीरामरक्षेचे पठण केले जाते. चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत कुटुंबातील महिलांनी कुलस्वामिनीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशती या पाठाची पारायणे चौदा किंवा एकवीस करावीत. चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण म्हणजेच गुढी उभारतात. या दिवशी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या काठीस हळद कुंकाचे पट्टे ओढावेत. नंतर त्यांच्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी करून ठेवून त्यांच्या बाजूला कडुलिंबाचा पाला, चाफ्याची फुलांची माळ, साखरेचे कंकण, गाठीची माळ या गोष्टी एकसूत्राने पक्क्या बांधून त्यावर कलश सदृश एखादे पात्र उपडे झाकावे. ही गुढी आपल्या गृहप्रवेशासमोर जवळ उभी करावी किंवा खिडकीमध्ये बांधावी. गुढीच्या खाली नैवेद्यासाठी पाट ठेवावा. रांगोळी काढावी. दाराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधावे आणि मंत्र म्हणावा. गुरु गुढी उभारण्याच्या आधी हा मंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्य मृदगृहे मंगल कुरु. याचा अर्थ म्हणजे ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे फल मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्यमंगल कार्य कार्य व्हावे ही प्रार्थना करावी व हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा करावी. या पद्धतीने गुढीचे पूजन करावे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.